वाशिमात बिजवाई सोयाबीनला उसळी, भाव हमीदरापेक्षाही अधिक. वाशिम स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनची दैनंदिन आवक सातत्याने वाढत असून सहा नोव्हेंबर रोजी तब्बल चौदा हजार क्विंटल सोयाबीनची आवक नोंदली गेली. विशेष म्हणजे त्यातील दोन हजार पाचशे क्विंटल बिजवाई सोयाबीनला प्रति क्विंटल सात हजार तीनशे रुपये इतका उच्चांकी दर मिळाला. हा दर चालू हंगामातील जाहीर हमीभावापेक्षाही अधिक असल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळाळी दिसून आली. बाजारातील वाढत्या मागणीमुळे बिजवाई सोयाबीनला मिळालेली ही उसळी स्थानिक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरली आहे. बाजार समितीमधील व्यापाऱ्यांच्या मते चांगल्या प्रतीचे आणि उच्च गुणवत्तेचे बिजवाई सोयाबीन येत असल्याने त्याची खरेदी उत्साहात होत आहे. उत्पादनात घट, पावसामुळे नुकसान आणि बियाण्यांच्या मर्यादित उपलब्धतेमुळे अशा प्रकारच्या मालास बाजारात जास्त किंमत मिळत असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान वाशिम बाजारात या हंगामात सोयाबीनचे व्यवहार सातत्याने वाढत असून चांगल्या गुणवत्तेच्या मालास भावाची उत्तम साथ मिळत असल्याचे दिसत आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.